गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून वन जमिनीवरील हक्काच्या घरांसाठी संघर्ष करणाऱ्या मोखावणे कसारा ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मोखावणे कसारा गावात गावठाण निर्मितीसाठी वन, महसूल आणि रेल्वे विभागाच्या जमिनीचे संरक्षण करण्याचा आदेश दिला आहे. त्याचबरोबर या जमिनीवरील रहिवाशांना नोटिसा बजावल्या जात असल्या तरी त्यांच्याबाबत राज्य सरकार सहानुभूती असल्याची ग्वाही वनमंत्री यांनी दिली. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या पुढाकाराने ही बैठक झाली. वन विभागाच्या मोखावणे कसारा येथील जमिनीवरील सुमारे पस्तीस ते चाळीस वर्षापासून अनेक गरीब आदिवासी व इतर समाजातील कुटुंबे वास्तव करीत आहेत. या जमिनीवरील घरांना ग्रामपंचायतीने घरपट्टी आकारली असली तरी वन विभागाकडून नोटीस नोटिसा बजावल्या जात आहेत. मोखावणे कसारा गावाला गावठाणही मंजूर झालेले नाही. या समस्यांच्या पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील व माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे विशेष बैठक घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार आज मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीला कपिल पाटील, पांडुरंग बरोरा, सुनील शिंदे, भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर ग्रामीण पूर्व मंडळ अध्यक्ष सुभाष हारट, शहर अध्यक्ष विनायक सावंत, कसाऱ्याचे सरपंच प्रकाश वीर, उपसरपंच शरद वेखंडे आदीसह वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, उपविभागीय अधिकारी अमित सानप यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मोखावणे कसारा येथील रहिवाशांना वन विभागाच्या नोटिसा बजावल्या जात असल्याने तरी त्यांच्याबाबत राज्य सरकार सहानुभूती आहे. रहिवाशांकडून होणाऱ्या घरदुरुस्तीनंतर बजावल्या जाणाऱ्या नोटिसांबाबतही योग्य कार्यवाही केली जाईल. या रहिवाशांबाबत लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. मोखावणे कसारा येथे गावठाण तयार करण्यासाठी संरक्षण करावे सर्वेक्षण करावे, या गावाच्या विकासाचा आराखडा तयार करावा, त्याबाबत वन व महसूल आणि रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना समन्वय साधावा, अशी सूचना वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.